नमस्कार, मी Ganesh Awari MH मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले आणि अकोले नगरपंचायत यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची ही बातमी आहे. मी आता उभा आहे अकोले शहरातील जो काय मुख्य बाजारतळ आहे ह्या त्रिफुलीवरती या ठिकाणी मी आता उभा आहे. ह्या बातमीकडं सर्वांनी लक्ष देणं अतिशय खूप महत्त्वाचं आणि गरजेचं देखील तितकंच आहे, कारण ह्या चौकामध्ये गुरुवारचा आठवडे बाजार असू द्या किंवा जे काही सण असतील, उरूस असतील, या दिवशी प्रचंड अशी गर्दी ह्या त्रिफुलीमध्ये या ठिकाणी होत असते आणि अकोले पोलीस देखील या ठिकाणी दिवसभर उभे असतात आणि जी काही वर्दळ आहे, जी काही ट्रॅफिक आहे ते काढून देण्यासाठी सातत्याने दिवसभर या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु हे या ठिकाणची गर्दी जर कमी करायची असेल तर अकोले नगरपंचायत आणि साबाच्या अधिकाऱ्यांनी या बातमीकडे बारकाईने थोडंसं लक्ष द्या. मी आता जे काही दाखवतो हे जे समोर आहे काशा आईचं मंदिर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी जे काही स्टॉल लावलेले आहेत या ठिकाणी 15 ते 20 फुटाची जागा त्या ठिकाणी शिल्लक आहे. त्या ठिकाणी जर बांधकाम केलं किंवा जर काही नळी जर टाकली तर जे काही धामणगाव आवारी असेल, पोलीस स्टेशनच्या बाजूने येणारे जे काही प्रवासी असतील आणि त्यांना राजूरला जर जायचं असेल तर ते त्या ठिकाणाहून टर्न मारून सरळ त्या बाजूला जाऊ शकतात, म्हणजे इकडं येण्याची त्यांना गरज नाही. त्याच्यानंतर दुसरा एक पर्यायी मार्ग जो काही आहे, जे काही अकोल्याचं पोलीस ग्राउंड आहे, त्याच्यानंतर कोल्हारघुटी राज्य मार्गावरती जे काही तलाठी कार्यालय आहे त्या ठिकाणी जर कॉन्क्रीटचा रस्ता म्हणा किंवा एखादा साधा रस्ता जर तयार करून जर दिला तर या बाजारतळाच्या मुख्य चौकात जे काही येणारे जाणारे प्रवासी आहेत त्यांना त्या ठिकाणी येण्याची गरज नाही, म्हणजे एक पर्यायी मार्ग त्या बाजूने निघू शकतो आणि या ठिकाणचं जो काही जी काही गर्दी होती, जी काही वर्दळ वाढते त्यावरती देखील नियंत्रण चांगल्या प्रकारे मिळू शकतं. त्याच्यानंतर जुन्या काळामध्ये जे काही धामणगाव आवारी असेल, धुमळवाडी असेल, जो काही मार्ग जो काही आहे, जो जुन्या काळामध्ये जर आपण 15, 20, 30 वर्षाच्या पाठीमागे जर गेलं, हा जो काही परिसर तुम्हाला जो दिसतो हा धामणगाववरून येणारा मार्ग जो काही होता हा आता इथे दिसतोय, मात्र हा इथे नव्हता, हा सरळ पाठीमागे तिकडे जातो आणि तिकडून तो ज्या जुन्या टपऱ्या या ठिकाणी होत्या त्यांच्या पाठीमागून तो बस स्टँडकडे त्या बाजूला जात होता. परंतु या ठिकाणी जर अकोले नगरपंचायतने जर ही जागा जर ताब्यात घेतली आणि या ठिकाणी जर पार्किंगची व्यवस्था जर केली तर या ठिकाणी पे पार्किंग देखील करू शकतात. तासाप्रमाणे 10 रुपये त्यांच्याकडून जे काही फोर व्हीलरवाले असतील किंवा टू व्हीलरवाल्यांसाठी काही कमी रेट करून अशी जर पार्किंगची व्यवस्था जर या ठिकाणी जर केली तर ज्या रस्त्याला ज्या काही गाड्या लागतात, जे काही बाहेरचे प्रवासी पर्यटक या ठिकाणी येत असतात ते देखील त्या ठिकाणी आपली गाडी पार्क करून एका तासाला 10 रुपये भरू शकतात. अशी देखील पार्किंगची व्यवस्था ही अकोले शहरामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी होऊ शकते. त्याचप्रमाणे जे काही बाजारतळ आहे, सध्या बाजारतळाचं काम देखील चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे या ठिकाणी सुरू आहे. अनेक जणांची मागणी आहे की बाजारतळामध्ये कॉम्प्लेक्स उभं राहिलं पाहिजे, हे मोठं गाळे त्या ठिकाणी तयार झाले पाहिजे. परंतु जर असं जर झालं तर हळूहळू हे जे काही आठवडे बाजार आहे, हा जो काही शेतकऱ्यांचा आठवडे बाजार आहे त्यांच्यावरती देखील मोठं भविष्यामध्ये संकट येईल असं देखील अनेकांचं म्हणणं येते. त्यामुळे या ठिकाणी गाळे न करता पार्किंगची व्यवस्था कशी करता येईल यासाठी अकोले नगर पंचायत असेल आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे काही प्रमुख अधिकारी असतील त्यांनी देखील एक तोडगा काढणं आता हे गरजेचं बनलं आहे. म्हणजे जो काही मुद्दा सांगितला, या ठिकाणचं काशाई मंदिर आहे, या ठिकाणी थोडासा अजून रस्ता वाढून जे काही येणारी वरून वर्दळ आहे, जे काही प्रवासी आहेत त्यांच्यासाठी तो रस्ता वाढवला तर या ठिकाणी कोणतेही ट्रॅफिक जॅम होणार नाही, मोठं सर्कल या ठिकाणी करता येईल आणि पोलिसांची गरज देखील या ठिकाणी आपल्याला भासणार नाही. सध्या अगस्ती सहकारी साखर कारखाना चालू नाही आहे, परंतु तो जर चालू झाला तर मोठी रहदारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, अकोले नगर पंचायतचे जे काही नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, सर्व नगरसेवक असतील आणि जे काही अधिकारी असतील प्रमुख, यांनी हा तोडगा लवकरात लवकर काढावा अशी मागणी देखील आता सर्वांकडून केली जात आहे. प्रतिनिधी प्रदीप कदम सह मी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.